तुम्ही सगळी लोक एका गोष्टीसाठी आता बांधील आहात. मगाशी आपण जी प्रतिज्ञा घेतली त्या प्रतिज्ञेमध्ये आपण असं म्हणलो की शिवरायांच्या नावानं आम्ही प्रतिज्ञा घेतो आहोत. ती प्रतिज्ञा काय होती? ती प्रतिज्ञा अशी होती की या भारत मातेचे, हिंदुस्थानाचे अंतर्बाह्य शत्रू संपवून आम्ही हिंदवी राज्य करू, आम्ही हिंदू राष्ट्र करू. आता हिंदू राष्ट्र फार मोठी संकल्पना आहे, त्यात पडत नाही. पण यातला एक शब्द फार महत्वाचा होता की अंतर्बाह्य शत्रू संपवून. आता अंतर्बाह्य शत्रू म्हणजे काय तुम्हाला माहित असेल की नाही माहित नाही, पण तुम्हाला माहित असलं पाहिजे. चार पाच दिवसांपूर्वी कुदळवाडी पुलावर पुलाजवळची एक घटना आहे, तुमच्यातल्या बऱ्याच कार्यकर्त्यांना माहित असेल. भोसरीचा जो कुदळवाडी ब्रिज आहे त्या ब्रिजवरती धर्मवीर संभाजी महाराजांचा अपमान करणारे एक वाक्य लिहिलं गेलं होतं. ते वाक्य मी तुम्हाला सांगणार नाही, कारण माझी जीभ धजावत नाही ते वाक्य बोलायला. पण अगदी सुवाच्य अक्षरामध्ये स्प्रे मारून ते वाक्य लिहिलं गेलं होतं त्या ब्रिजवरती. दिवसा ढवळ्या. ही गोष्ट कधीची आहे? गोष्ट गेल्या पाच सहा दिवसांची असेल. कुठली आहे? भोसरीच्या कुदळवाडी ब्रिज. ते वाक्य धर्मवीर संभाजी महाराजांच्या बलिदान मासाचा आक्षेप घेणारी होती, नावं ठेवणारी होती, महाराजांना नावं ठेवणारी गोष्ट होती. कुठं घडली? याच मातीमध्ये. या गोष्टी तुमच्या आमच्या बाजूला घडतायत. तेव्हा बाह्य शत्रू संपवू तेव्हा संपवू, अंतरशत्रू कधी संपणार आहेत आमचे? लक्षात घ्या. त्या ब्रिजवर गेल्या, ब्रिजवरती जेव्हा ती लिहिलं गेलं, ती बातमी जेव्हा आपल्या सर्वांना समजली, तर आमची काही माणसं तिथं गेली, आपल्या परिषदेची दलातली काही लोक जाऊन ते नाव मिटवून आली. त्याच्यावरती स्प्रे मारला गेला, ते नाव मिटवलं गेलं. दादा एक लक्षात घ्या, ब्रिजवरती लिहिलं गेलेलं वाक्य संपवता आलं, ते येईल सुद्धा, पण तशा लोकांच्या मनात असलेली शिवाजी संभाजी महाराजांप्रतीची वाईट भावना कधी संपणार आहे? आणि तशी पोरं उद्याच्या काळामध्ये वाढणार नाही याची काय गॅरंटी?